सोलापूर मंडल अधिकारी तलाट्याविरुद्ध लाच मागितल्याचा गुन्हा. सोलापूर संगणकीकरणामुळे जागेचा बंद झालेला सातबारा उतारा मिळण्याकरिता तहसील कार्यालयात प्रस्ताव सादर करण्यासाठी चार लाख रुपयांची लाच स्वीकारण्यास संमती दिली आणि त्यातील दोन लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारण्यास संमती देऊन त्यानुसार लाचेची मागणी केल्याप्रकरणी उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील एका मंडल अधिकाऱ्यासह तलाट्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. संदीप भीमराव लटके असे संशयित लाचखोर मंडल अधिकाऱ्याचे नाव आहे. तो उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील सोरेगाव महसूल मंडलात नेमणुकीस आहे, तर त्याचा साथीदार पवनकुमार मोहनराव चव्हाण हा तलाठी त्याच्याच नियंत्रणाखालील नेहरू नगर सज्जावर नेमणुकीस आहे. या दोघांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल झाला आहे. यातील तक्रारदार पर्यवेक्षक म्हणून सेवेत असलेल्या एका कंपनीच्या मालकीचा शहाऐंशी पॉईंट सदुसष्ट आर क्षेत्रफळाच्या आकाराचा भूखंड शहरातील विजापूर रस्त्यावर नेहरू नगर भागात आहे. महसूल प्रशासनात झालेल्या संगणकीकरणामुळे या भूखंडाचा सातबारा उतारा बंद झाला नव्हता. हा सातबारा उतारा पुन्हा सुरू करण्याच्या अनुषंगाने महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न अंतर्गत उत्तर सोलापूर तहसील कार्यालयात प्रस्ताव सादर करायचा होता. या कामासाठी मंडल अधिकारी संदीप लटके व तलाठी पवनकुमार चव्हाण या दोघांनी मिळून तक्रारदाराकडे सहा लाख रुपयांची लाच मागितली. तडजोडी अंती चार लाख रुपयांची लाच देण्याचे ठरले. त्याचा पहिला हप्ता दोन लाख रुपये स्वीकारण्यासाठी लटके व चव्हाण यांनी संमती देऊन लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सोलापूर कार्यालयात धाव घेतली. त्यानुसार लाचेच्या मागणीबाबत पडताळणी केली असता लाच मागणीचा प्रकार उजेडात आला. सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्यासह शिरीषकुमार सोनवणे, अतुल घाडगे, सलीम मुल्ला, स्वामीराज जाधव या पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.